कालच एक पक्षकार आले होते. त्यांचं म्हणणं असं होतं की त्यांनी एका कंपनीमध्ये चार वर्ष आठ महिने काम केले, तर त्यांना ग्रॅच्युटी मिळेल का? कारण ग्रॅच्युटी मिळण्यासाठी कमीत कमी पाच वर्ष पूर्ण करणं हे कायद्याचा क्रायटेरिया आहे. त्यावरून मला लक्षात आलं की खूप जण लोक फक्त आठ ते दहा तास काम करतात आणि त्यांना आपल्या नोकरीमध्ये मिळणारे बेनिफिट्सचे अधिकार व हक्क कदाचित माहिती नाही. तर त्यांच्यासाठी माझा आजचा व्हिडिओ आहे, जिथं आपण काम करतो ते एम्प्लॉयर आपल्याला काय काय गोष्टी देणे कायद्याने बंधनकारक आहेत, ते आपण ह्या व्हिडिओत जाणून घेऊया. त्यापैकी पहिला आहे मिनिमम वेजेस. या ॲक्टप्रमाणे सरकारने ठरवलेली अशी किमान रक्कम जी कामगारांना त्यांच्या का केलेल्या कामासाठी वेतन म्हणून देणे बंधनकारक असते. या रकमेपेक्षा कमी रक्कम देणे हे कायद्याने बेकायदेशीर आहे. सेकंड आहे प्रॉव्हिडंट फंड. हा एक असा कायदा आहे जो खाजगी व सार्वजनिक क्षेत्रातील कामगारांसाठी एक निवृत्ती योजना प्रदान करत असतो. या कायद्यानुसार काही निश्चित कंपन्या त्यांच्या कामगारांसाठी भविष्य निर्वाह निधी, पेन्शन योजना, विमा विमा योजना लागू करणे बंधनकारक आहे. तिसरा आहे ग्रॅच्युटी. ग्रॅच्युटी म्हणजे कर्मचारी कंपनीमध्ये निश्चित काळ सेवा दिल्यानंतर त्यांना मिळणारी एक रकमी रक्कम. ही रक्कम त्यांच्या पगारावर व सेवा कालावधीवर आधारित असते. ग्रॅच्युटी एक असा कायदा आहे जो नोकरी करणाऱ्या व्यक्तीला निवृत्ती, राजीनामा किंवा सेवा संपल्यानंतर एक रकमी रकमेबाबत नियम निर्धारित करत असतो. या रकमेचा उद्देश त्याच्या दीर्घ सेवा काळासाठी सन्मान व आर्थिक मदत देणे असा आहे. त्यानंतर आहे मॅटर्निटी बेनिफिट ॲक्ट एकोणीसशे एकसष्ट. या ॲक्टप्रमाणे गर्भवती महिला जे कामगार असतात त्यांना कामाच्या ठिकाणी रजा, वेतन व इतर आरोग्य संबंधी लाभ देण्यासाठी हा कायदा तयार करण्यात आला आहे. या प्रत्येक कायद्याचे महत्त्वाचे कायदेशीर मुद्दे, वैशिष्ट्ये, फायदा, दर, घटक, कायद्यांचा उद्देश, कालावधी, पात्रता, कपात, या कायद्यांचे उल्लंघन केल्यास त्याचे परिणाम या सर्वांची माहिती आपण स्टेप बाय स्टेप प्रत्येक व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी तोपर्यंत स्टे ट्यून. Thank you.